नमस्कार मित्रांनो, चला आज चिकनची रेसिपी बनवूया, संडे स्पेशल. तर मी टाकलाय पहिले कांदा, टोमॅटो, तो चांगला परतून घेते. मग परतल्यानंतर त्यांना चांगलं असं होऊ द्यायचं लालसर. मग ते झाले की पहिले वाफ लावून घेते मी चिकनला. चिकनला वाफ लावते, नंतर मग चला आता टिक चिकन टाकून घेऊ. चिकन ते ते पूर्ण टाकून बघू शकता. वाफ लावून घेतलं ना, चांगलं शिजवून घ्यायचं. आणि मी बिना पाण्याचंच शिजवते, म्हणजे त्याला पाणी सुटतं ना, टोमॅटो टाकलंय आणि कांदा आहे प्लस, तर त्या पाण्यामध्ये शिजून जातं. बारीक आचेवरती चांगलं शिजवून घ्यायचं. मी वरून अद्रक लसूण घासून घेते, मी पेस्ट नाही घालत आहे, कारण की याची टेस्ट जरा वेगळी येते. मग मी घा म्हणून मी वरूनच घासून टाकते. मग कोथिंबीर, हळद, मीठ हे टाकून देऊ. झाकण ठेवून आपण थोडं उकळू देऊ त्याला. आणि पंधरा वीस मिनटं ना चांगलं त्याच पाण्यामध्ये ते शिजून निघतं. बघा तुम्ही, झालंय, मी पाणी नाही टाकलंय. लगेच आता मसाला भाजायला घेते दुसऱ्या साईडने. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. त्याच्यामध्ये मी खोबरं नाही वाटत आहे, फक्त कांदा, अद्रक, लसूण आणि आपले मसाले वापर वापरते. बिना खोबऱ्याचा आहे, तुम्हाला लागलं तर तुम्ही खोबरं पण टाकू शकता. आता हे नका म्हणू की ताव्यावरती कमेंट नका करू, कारण की मला तावा हा काळाच पाहिजे, म्हणजे काळाच चांगला असतो, कारण की त्याच्यावर चपात्या चांगल्या नाही शेकून निघतात. मग त्याच कांद्यामध्ये मी लसूण घातलाय. लसूण घालून चांगलं परतून घेऊ. नंतर मग भांड्यामध्येच मी सगळे हळद, मीठ, मसाले, चिकन मसाला, हळद, कोथिंबीर आणि मी कढीपत्ता पण घालते वाटणामध्ये. हो, चिकनच्या चिकनच्या भाजीला मी कढीपत्ता पण वापरते. तो वाटून घेतलाय बघा आता मस्त असं. आणि मी तीच कढई घेतली आहे ज्याच्यामध्ये वाफ लावली होती भाजीची. चांगला मसाला असा परतून घेऊया. बघू शकता किती छान कलर आलाय तो. एकदम पटकन होणारं असं हे चिकन आहे, झटकीपट, एका अर्ध्या तासामध्ये भाजी होऊन रेडी. बघा तरी बघा, आपण थोडं तेल शिल्लक टाकलेलं ना, म्हणून तरी पण चांगली अशी उसळून आली आहे बाहेर. मसाला चांगला होऊ द्यायचा, गदगदू द्यायचा. नंतर त्यात चिकन सोडायचं. चिकन सोडून दिलं की उरलेलं पाणी जे चिकनचं भांडं असते ते पाणी धुवून टाकायचं.
हलवून घ्यायचं. बघू शकता काय कलर आलाय भाजीला आणि खायला पण खरंच खूप छान लागते. बिना खोबऱ्याची आहे आणि दिसतं वरून, बघू शकता. आता तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ठेवू शकता. आता आम्हाला रश्श्यावाला लागत म्हणून मी पाणी टाकणार आहे. तुमच्या अंदाजे तुम्ही पाणी टाकू शकता. आम्हाला जास्त घटा नाही, आम्हाला काला मोडून खायची सवय असते चुरून चारून, त्याच्यामुळे आम्हाला पाण्याची भाजी जास्त आवडते, रश्शेवाली भाजी. आता हे एवढं पाणी मी घातलंय त्याच्यामध्ये आणखी ते शिजू द्यावं लागेल मला दहा मिनटं तरी. सात ते दहा मिनटं तुम्ही शिजू दिलं ना, बरोबर चांगली घट्टशीर अशी भाजी होते. वरून कोथिंबीर द्या टाकून, वा काय मस्त अशी तरी. आणि खरं सांगू वास पण इतका छान सुटलाय ना भाजीचा, खूपच. आता झाली आपली भाजी, झाकण ठेवून उकळू द्या. उकडल्यानंतर बघा. आता चला वाढायला घेते. बघू शकता भाजी, हे बघा ना जास्त पातळ झाली ना जास्त.